ठीक आहे. दादा, दादा, एक ऐका, त्याच्यामध्ये आता नवीन काहीतरी परिवर्तन घडवण्यासाठी नवीन उमेदवार उभा टाकलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबाचे माजी सचिव एक बालाजी पाटील खतगावकर यांचं म्हणणं आहे की काहीतरी मुखेड तालुक्यामध्ये नवीन परिवर्तन करून काहीतरी घडून आणून, असं एक त्यांचं एक मत आहे. तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मला एक म्हणायचं आहे, बालाजी पाटील खतगावकर हे आम्ही एक 2-3 महिन्यामध्ये नाव ऐकले. बालाजी पाटील खतगावकर इथले काय तालुक्यातले भूमिपुत्र नाहीत असं आम्हाला माहीत आहे सांगण्यावरून. आणि बालाजी पाटील यांनी आता विकासाचं म्हणत आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. विकासाचा अजेंडा घेऊन समोर येत आहे. पण बालाजी पाटील खतगावकर जे PA होते, विद्यमान मुख्यमंत्री साहेबाचे खाजगी सचिव, खाजगी PA म्हणून काम करत होते, त्यावेळेस सुद्धा त्या मतदारसंघामध्ये त्यांना काम करण्यास काही जनतेने रोखलं नव्हतं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर विकासाचा अजेंडा तुम्ही ठेवीत असाल तर जनता हे मान्य करणार नाही.
काका, काय मत आहे? बरं चाललंय का?
बरं आहे. दुसरं काही नाही.
काय नाव आहे?
माझं नाव भीमराव अक्करगे. मी स्वस्त धान्य दुकानदार आहे.
ह्या गावचं नाव काय आहे?
येलूर हे गाव आहे.
येलूर का?
हो.
बरं, काय करताय? तुमच्याकडे स्वस्त धान्य दुकान आहे का?
हो, स्वस्त धान्य दुकान.
बरं, कसा चालू आहे प्रचार यंत्रणा? काय म्हणते, काय चाललंय तुम्हाला?
प्रचार बरा आहे.
तुमचा मूड काय आहे, काय चालू आहे?
आमचं बघा, आम्ही काँग्रेसचे आहोत. आम्हाला आमचा विकास केला पूर्वी. त्या धर्तीवर आम्ही जुने माणसं, त्या धर्तीवर आम्ही राहतो.
सरकार तर फार मोठ्या योजना आणाले, एवढं मोठं विकास, डिजिटल इंडिया केलंय, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? एवढं चांगलं काम करायला तुम्ही का बरं
सरकारनं कामं खूप दिली असतील, पण आमच्या गावात तुषार राठोड करून अजिबात विकास झाला नाही या गावचा. तुम्ही पूर्ण माहिती घ्या, कोण्याही गावात पेठवडज हे गावच काय, पण पेठवडज सर्कलमध्ये सुद्धा त्याच्या हातून काही कामं झाले नाहीत. फक्त निवडणुकीच्या टाइमलाच त्यांना आता सुरू केलेत, पण विकास काही केला नाही या माणसानं.
काय म्हणते, सोयाबीनला भाव काय चालू आहे सध्या?
सोयाबीनला भाव काय 4.5च्या मध्ये आहे, भाव नाही.
शेत किती आहे मामा?
शेत आहे आपल्याला 5-6 एकर आहे.
बैलजोडी?
न, बैलजोडी नाही.
काय नाही. कसं शेती कसं करता?
ट्रॅक्टरवर करता, बाहेरून पैसे देऊन करून घेता काम.
खताला भाव बरा आहे का?
खताला भाव व गगनाला जाऊन भिडले साहेब. खताचे भाव कमी नाही. ज्या वेळेस आमच्याच हातानं आम्ही 150 रुपयाला पोतं घेतलेलं आज 400 रुपयाला आहे. आणि जे युरियाचं आणि हे महाधन हे जे जातीचे हाता हे तर 2000ला गेल्या, ते फक्त 400 रुपयाला 300 रुपयाला पोतं होतं. एवढा भाव वाढून गेला. भाव गगनाला हा?
हे वाढायचं कारण काय असेल? हे वाढायचं कारण काय?
हे सगळं बघा राजकारण आहे. हा, आम्ही सगळं खेड्याचे झाले म्हणून काय होते, आम्ही सगळं जाणता, सगळं ओळखीता.
आता मनात पक्का निर्धार ठेवलाय म्हणा की कुणाला मतदान करायचं आता काय?
एकदम आम्ही काँग्रेसचे माणसं हनुमंतराव पाटलालाच मतदान करणार. आम्ही कोणाला डरणारे नव, भिणारे नव, काहीच नाही. आम्हाला जे पटते ते आम्ही करता.
धन्यवाद, तुम्ही माझ्या चॅनलला चांगली मुलाखत दिल्याबद्दल अभिनंदन तुमचं.